नऊवारी साडीतील मृणाली ही दिसायला एखाद्या सुंदर हिरोईनसारखी होती. त्या काळी कोणी शिक्षणाचा इतका विचार करीत नसत. तरी देखील मृणाली मात्र लिहायला वाचायला येईल इतकं शिक्षण केलेले होते. वयात आली त्यानंतर घरच्या आईवडिलांनी तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली. पण मृणाली जशी दिसायला सुंदर तशीच खूप हट्टी देखील होती. तिला साडीवर मॅचिंग ब्लाऊज हवा होता आणि तो काही मिळेना. त्या काळात खूप श्रीमंत बायकाच मॅचिंग ब्लाऊज वगैरे वापरत असत. पण हिचा हट्ट पुरवला नाही तर ही लग्नाला उभी राहणार नाही हे दोघांनाही माहीत होतं. म्हणून त्यांनी नातेवाईकाचा ब्लाऊज मागून आणला आणि हिला तो बसला आणि झालं मग या बाईसाहेब दाखवण्याच्या कार्यक्रमाला तयार झाल्या. मित्रांनो, तसं म्हटलं तर मृणाली काही एकुलती एक मुलगी नव्हती. तिला बहीण भावंडही होती. पण ही जरा हट्टी म्हणून जास्त खास. कामात अतिशय तरबेज, स्वयंपाकघरात आणि अगदी रानातून चुलीसाठी लाकूडफाटा आणण्यासाठी सुद्धा. तर मग अशा मृणालीला स्थळ आलं होतं. ते अगदी तालेवार होतं, म्हणजेच खूप श्रीमंत आणि गावात मान मर्तब असणारं. ही पसंत पडली तिच्या सासूबाईंना आणि लग्न झालं. सासरी पाचवारी गोल साडी नेसायची पद्धत हिला काही सवय नव्हती, त्याची पण ही शिकली. त्या घरंदाज घराण्याला शोभेल अशीच मृणाली होती. नवराही कोरापान राजबिंडा. दोघांचं लग्न होऊन संसार सुरू झाला. नवरा दिवसरात्र आपल्या व्यवसायातून गढून गेलेला. मृणाली मात्र घरी सासू आणि नंदांच्या ताब्यात. सासू खूप खाष्ट होती. त्यात मृणाली गरीब घराण्यातली होती. सासूबाईंकडे खूप दागदागिने होते. सणासुदीला मृणालीला सुद्धा घालायला दिले जायचे, पण मग सासूबाईंच्या ताब्यात द्यायचे. नंदा मात्र ते दागिने घालून मिरवायच्या, पण तशी मुभा मृणालीला नव्हती. या सगळ्या सासूरवासात तिचा हट्टी स्वभाव जरा वरमला होता. हळूहळू नंदांची आणि दिरांची लग्न झाली. त्यांनी घरातील त्या सगळ्या सोन्या नाण्याचा खूप मुद्देमाल आपल्यासोबत नेला. हिचा नवरा घरातला मोठा मुलगा होता, पण कुणालाही काहीही बोलला नाही. तो खूप समाधानी माणूस होता. या सगळ्या रामरगाड्यात मृणालीला लागोपाठ 3 मुली झाल्या. तर नवरा आणि सासूबाई नाराज होत्या, कारण त्याला घराण्याला वारस हवा होता. त्यातच काही वर्षांनी सासूबाईंना अटॅक आला, त्यातच त्या गेल्या. त्यावेळी वर नंदांनी कहरच केला. आई जाण्याचा दुःख राहिलं बाजूलाच. त्यांनी आधी आईच्या दागिन्यांची आणि साड्यांची वाटणी करून घेतली. मग मात्र मृणालीने परत एकदा चान्स घेतला आणि तिला मुलगा झाला. पण तो जन्म झाल्याच गेला. खूप खचली या दुःखाने. एकतर सासूने केलेला जाच, दीर आणि नंदांची पैशासाठी हपापलेली नजर, हिला मुलगा नाही तर घराण्यालाही वंश देऊ शकत नाही ही बोचणी, या सगळ्या वातावरणामुळे ती थोडी निर्घट्ट बनत गेली. फाटकं माहेर, या अशा प्रकारचं सासर. माहेराहून भावंडांची साथ होतीच, पण ती कुणीही एवढं आर्थिकदृष्ट्या सधन नव्हतं याची तिला कल्पनाच होती. पण त्यांची साथ होती हेच पुष्कळ होतं तिच्यासाठी. प्रत्येक वेळी फक्त नशिबाची चक्रं उलटीच फिरत होती तिच्यासाठी. श्रीमंत सासर दिलं, पण तशी मनाने श्रीमंत माणसं नाही दिली. समाजाला दाखवण्यासाठी आणि वंशाला दिवा दिला तोही हिसकावून घेतला. हे सर्व कमी होतं की त्यात तिच्या नवऱ्याला कॅन्सरने ग्रासलं. तिन्ही मुलींची साथ होती मात्र तिला. पण अशा असहाय्य दुखण्यामुळे त्यांचं व्यवसायाकडे दुर्लक्ष झालं. त्यामुळे व्यवसायात तोटा सहन करावा लागला. मृणाली पूर्वीपासूनच काटकसरीने संसार करीत होती. त्यामुळे तिने तिच्याजवळच पैसा सुरक्षित ठेवला होता. पण या आजारपणाला खूप पैसा लागणार होता. त्याचं ऑपरेशन करायचं होतं. पण एकाही दिराने किंवा नंदेने काहीही मदत केली नाही. जेव्हा दादाकडे पैसा होता त्यावेळी त्या येत होत्या. पण आता दादाच्या गरजेच्या वेळी कुणीही ढुंकूनही बघितलं नाही. त्यावेळी या सद्गृहस्थाचे डोळे उघडले. आपण तर काहीच कमवलं नाही आणि जे कमावलं ते यांना वाटून टाकलं. ऑपरेशन झाले त्यांचे. मुली तेव्हा खूप लहान होत्या, पण त्यांना जमेल तशी त्यांनी व्यवसायाची मदार पेलली. या सगळ्या खटाटोपात सगळे प्रयत्न, उपचार करूनही फक्त पुढील 2 वर्षेच काढली. त्यांनी संसार असा अर्ध्यावर सोडून गेले ते. एकाही मुलीचं शिक्षण पूर्ण नाही, त्यांची लग्न नाही, सगळं होत्याचं नव्हतं झालं. पूर्वी अशी संयुक्त कुटुंब नव्हती, त्यामुळे बाराव्याच्या दिवशी अशा कुटुंबांची जबाबदारी घरातली जबाबदार व्यक्ती पेलवत असते. पण इथे तर दीर आणि नंदा जागा जमिनीच्या वाटणीसाठी जमलेले. आता मात्र मृणालीची खरी लढाई होती. तिन्ही मुलींच्या पाठीमागे ती भक्कमपणे उभी राहिली. तिने त्या वाटण्या बाराव्याला होऊच दिल्या नाही. तिने वाटणीसाठी कोर्ट गाठलं. इतक्या लहान वर्षात तिने कधी घराची पायरी ओलांडली नव्हती.
इतक्या
पण आता तिच्या हक्कासाठी तिला हे करावंच लागलं. प्रत्येक वेळी विश्वासघातावर कोलमडून पडलेली ती आता सावरली होती. छोट्या कोर्टापासून अगदी हायकोर्टपर्यंत गेली गेली ती. एकटीच लढत होती. कधी स्वतःशी तर कधी इतरांशी. मुंबई हायकोर्टात येणं हा तिच्यासाठी सोपा प्रवास कधीच नव्हता. मुंबईत नवीन आलेला, शिकला सवरलेला माणूस बावचळून जातो. हिने एकटीने मुंबई गाठली.
खूप वर्ष ती लढाई लढत होती. अखेर तिने आपला न्याय मिळवूनच दाखवला. तिच्या वाट्याची जागा जमीन तिला मिळाली. नाहीतर दीर हिला मुली असल्यामुळे काहीच द्यायला तयार नव्हते. आता दिरांनीही बघितलं की ती जिंकली होती. तिच्या मनावर खोलवर कुठेतरी खूप मोठे आघात होत होते. त्यातून ती तावून सलाखून बाहेर पडली होती. पण विश्वास नावाची जी काही गोष्ट असते ती मात्र ती विसरून गेली होती. म्हणजे तिला विसरावीच लागली अशी परिस्थिती तिच्यावर आली होती आणि वेळोवेळी येत होती. आता ती पूर्णपणे लढाई जिंकली आहे, पण ती आता कोणावरच विश्वास ठेवायला तयार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.